नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनुर गावामध्ये आज दिंडीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये लहान मुलांनी दिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीचे हातनुर गावामध्ये पूर्ण गावाला नगर प्रदक्षिणा घालून परत शाळेच्या आवारात प्रवेश केले. नंतर पसायदान म्हणून दिंडीचे सांगता झाली. नंतर भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वांनी आस्वाद घेऊन सांगता करण्यात आली. श्रीकांत पाटील, ज्योती वैशाली पवार, नीता सावंत, कलावती कदम, सलमा मुल्ला, सलीम मुलाणी, यास्मिन मुलाणी, मुख्याध्यापक वसंतराव पाटील, पल्लवी भोसले, स्वाती पाटील, दीपक बुंबडे यांनी या दिंडीसाठी विशेष प्रयत्न केले. गटशिक्षणाधिकारी माननीय अब्सफेब लावंड, विस्तार अधिकारी माननीय प्रदीप चव्हाण, केंद्र प्रमुख रमेश राऊत यांची प्रेरणा व मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
जिल्हा परिषद शाळा हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज आमच्या शाळेमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये पायी दिंडी सोहळा, गावातून प्रदक्षिणा या सोहळ्यासाठी आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय राऊत साहेब इथं उपस्थित आहेत. या सर्वांच्या समवेत आम्ही गावातून ही प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर शाळेत येऊन रिंगण सोहळा की जो मुलांना प्रत्यक्ष दिंडीमध्ये सहभागी होऊन पाहता येत नाही, तो सोहळा आम्ही इथं घेणार आहोत. अनेक वारकरी वेशामध्ये मुली मुलं आलेली आहेत. तुळशी वृंदावन घेऊन टाळ गजरांच्या निनादात ही आमची पायी दिंडी गावातून प्रदक्षिणा करणार आहे. या सोहळ्यासाठी गावाचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभतं. अनेक पालकांनी सकाळी 7 वाजल्यापासून मुलं अगदी तयार करून शाळेमध्ये पाठवलेले आहेत. शाळेमध्ये अतिशय उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. या गावाला खूप मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या वाटेवरूनच ही शाळा भविष्यात वाटचाल करत आहे. धन्यवाद.